तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon Jalamb लोहमार्गावरील जलंब येथून खामगावकडे जाणाऱ्या रेल्वे गाडीसमोर उडी घेऊन एका पंचवीस वर्षीय युवकाने आत्महत्या केल्याची घटना एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास घडली. पॉलिटेक्निक मैदानाजवळील खांबा क्रमांक पाचशे त्रेचाळीस जवळ एका इसमाने धावत्या रेल्वेसमोर उडी घेतली. रेल्वे अंगावरून गेल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच खामगाव शहर पोलीस स्टेशन व शेगाव रेल्वे पोलीस त्वरित घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर बचाव पथकाच्या टीमला पाचारण करण्यात आले होते. रुक्माई फाउंडेशनचे अध्यक्ष संजय खंडेराव, अविनाश ठाकूर, रमेश अवचार, अमर पिंपळकर, संतोष सावंग हे त्वरित घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेहाचे अवयव जमा करण्यात आले. तपासादरम्यान मृतक हा खामगाव शहरातील साईनगर वाडी येथील रहिवासी असून त्याचे नाव संजय रतिराम वर्मा असल्याचे समोर आले. रेल्वे मार्गाच्या जवळच काही अंतरावर त्याचे घर आहे. रेल्वे येताच त्याने घरातून निघून रेल्वेसमोर उडी मारली. ही घटना उपस्थित नागरिकांच्या निदर्शनास येताच त्याची ओळख पटली. रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी विच्छेदनासाठी सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.